नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत maha TET exam 2021 रोजी घेण्यात आलेल्या सामाजिक शास्त्र या विषयातील असणारे समाजशास्त्र हे निगडीत असणारे प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. सामाजिक शास्त्रे प्रश्न क्रमांक 91. मानव हा जन्मतः स्वतंत्र असतो. समाजाचा गाडा सुरळीत चालावा म्हणून जनता स्वतःवर काही बंधने लादून घेते. त्यांच्या अंमलबजावणीसाठी राज्यव्यवस्था निर्माण करते. ती ईश्वरदत्त नसून एका सामाजिक करारातून निर्माण झालेली असते. हा सिद्धांत यांनी मांडला. त्याचं अचूक उत्तर आहे सामाजिक सिद्धांत म्हटला की कोणाचा येतो? रुसो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 92. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय उद्योजक मोठ्या संख्येने पुढे येऊ शकले नाही कारण इंग्रज सरकारचा पाठिंबा नव्हता. भारतीय उद्योजकांना कारखाना व्यवस्थापनाचा अनुभव नव्हता. बरोबर वाक्य आहे. कारखाना सुरू करण्यासाठी भारतीय उद्योजकांना भांडवल नव्हतं, हे देखील ऑप्शन बरोबर आहे. तर पर्याय बघूया. फक्त विधाने अ ब क योग्य, फक्त विधाने अ व ब क योग्य, फक्त विधाने ब व क योग्य, तिन्ही विधाने योग्य. तर याचं अचूक उत्तर येणार आहे तिन्ही विधाने हे बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 93. महर्षी विठ्ठल रामाजी शिंदे यांनी येथे रिकामी जागा देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. पर्याय आहे पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर. तर कुठे भरवली होती परिषद? मुंबई येथे भरवली होती परिषद. त्यानंतर आहे अहमदनगरजवळ भातवाडीची प्रसिद्ध लढाई कोणाकोणात झाली? पर्याय आहेत मुघल व आदिलशहा, मुघल व निजामशहा, निजामशहा व आदिलशहा, मुघल व मराठे. तर भातवाडीची प्रसिद्ध लढाई ही मुघल आणि निजाम येथे झालेली आहे, माहिती आपल्याला माहिती आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 95. रसरत्नाकर रसायने व धातू पंचसिद्धिका. पर्याय दिली आहेत तर गणित, आयुर्वेदिक, खगोलशास्त्र आणि संस्कृत व्याकरण. तर याचं उत्तर आहे खगोलशास्त्र. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 96. इथे आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. तर गटामध्ये शास्त्रज्ञांची नावं दिली आहेत, तर दुसऱ्या गटामध्ये त्याचं कार्य दिलेलं आहे, शोध आणि कार्य दिली आहेत. जॉन मार्शलनी काय केलं?
ब्रिटिश काळातील पुरातत्व खात्याचे प्रमुख होते. डॉक्टर दयाराम सहानी कार्बन 14 पद्धतीचा शोध लावला. राखालदास बॅनर्जी यांनी मोहनजोदडो येथे उत्खनन कार्य केलं. तर FW लिपी यांनी हडप्पा येथे उत्खनन कार्य केलं. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, अ अचं तिसरं, बचं दुसरं, कचं चौथं आणि डचं पहिलं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 97. अरेबियन नाईट्स येथील नायक म्हणून यांनी प्रसिद्धी मिळवली. हारून अल रशीद, अबू हब्रक, उस्मान आणि अली. याचं उत्तर आहे हारून अल रशीद यांनी हे अरेबियन नाईट्स ही पुस्तक लिहिलेली आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 98. गटात न बसणारा शब्द ओळखा. डांटे, पेट्राक, मॅकियाव्हेली, थॉमस मूर. पर्याय आहे डांटे, पेट्रॅक, मॅकियाव्हेली, थॉमस मूर. तर डांटे, पेट्रॅक, थॉमस मूर हे आहे कवी आहेत. तर मॅकियाव्हेली हे राजज्ञ होते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 99. जपानमधील उद्योग समूहांना म्हणतात. पर्याय आहे मेईजी, जेंद्रो, झेबित्सू, शोगुन. तर याचं अचूक उत्तर होणार आहे जेबिस्को. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 100. म्याऊ म्याऊ चळवळ रिकामी जागा येथे झाली. केनिया, झिम्बाब्वे, घाना, दक्षिण आफ्रिका. म्याऊ म्याऊ ही चळवळ कोणत्या देशात झाली होती? केनिया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.